पन्नास खोक्यांमधील एक खोका आज दिसला. संजय शिरसाटांचा व्हिडिओ समोर येताच आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. राज्याचे मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओ संजय शिरसाट बेडवर बसून सिगारेट ओढत फोनवर बोलत आहेत. त्या बेडखाली पैशांची मोठी बॅग असल्याचं पाहायला मिळते. संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. आता यावरून शिवसेना ठाकरेंच्या युवासेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. आदित्य ठाकरे यांनी म्हटलं की गेले दोन ते अडीच वर्ष तेहतीस देशांमध्ये गद्दारीची नोंद घेण्यात आली. पन्नास खोके एक त्यातले आज एक खोका दिसला आहे आणि हे व्हिडिओ सगळीकडे फिरत आहेत. परवा एक गद्दार मारामारी करताना दिसला आणि आज एक खोक्यांसोबत बसलेले आहेत. ते आता बदलून सांगतील की तिथे महात्मा गांधी बस छापलेले बनियान होते, पण काही त्यात नव्हते असं स्पष्टपणे दिसत होतं. ते कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्यावर आरोप झालेले आहेत. हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन बळकावण्याचा प्रयत्न, मुख्यमंत्र्यांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. पण प्रश्न असा आहे की या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंधे कारवाई करणार का? ते बिलकुल कारवाई करणार नाही. त्यांना आय टीची नोटीस आलेली, ती खूप उशिरा आलेली आहे. या आय टीच्या नोटीसीवर आता त्यांना क्लीन चिट मिळणार की खरोखरच भाजप कारवाई करणार हे बघावे लागेल, असाही हल्लाबोल त्यांनी केला आहे.
आम्ही गेले दोन अडीच वर्ष, नुसतं आम्ही नाही तर तेहतीस देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, पन्नास खोके एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. पण मला वाटतं की हे व्हिडिओ सगळीकडे फिरत आहेत. परवा एक गद्दार आमदार मारामारी करताना, बुक्केबाजी करताना, आज एकतर खोकेसोबत बसले, म्हणजे त्या बॅगमध्ये काय आहे आता त्याचं बदलून बदलून सांगतील की नाही नाही ते महात्मा गांधी छापलेलेच बनियन होते, बाकी काही नव्हतं त्याच्यात. पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा प्रयत्न, हे सगळे आरोप झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंधे कारवाई करणार का? उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार. पण जी आय टीची नोटीस आलेली आहे, खूप उशिराच आली आहे, पण आता ह्या आय टीच्या नोटीसवर त्यांना क्लीन चिट मिळणार की खरोखर भाजप याच्यावर कारवाई करणार हे आता बघण्यासारखं राहील.
काल त्यांना आयटीची नोटीस आली, आज हा व्हिडिओ समोर येतोय, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, पोलिसांनी स्वतः जाऊन तिकडे ही चौकशी करायला पाहिजे का?
कालच आय टीची नोटीस आली तरी अजून आय टीत फिरतायत, म्हणजे फरक यांना पडलेला नाहीये. काल कोणाला कोणाला नोटीस आल्या, कोण दिल्लीत गेलं गुरुपौर्णिमा म्हणून आणि मग कोण भेटलं कोण नाही भेटलं ह्याची यादी आपल्या सर्वांकडे आहे. पण एवढं निर्लज्जपणे हा कारभार चाललेला आहे. खरोखर जर मुख्यमंत्री महोदयांना कारवाई भ्रष्टाचार करायची असेल तर ते ह्या व्हिडिओ पाहून काहीतरी पाऊल उचलतील ही आशा एक मी बाळगतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.